रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासूर स्टेशन, इंदोर मंडी, दिल्ली येथील आझादपूर मंडी व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 25 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 740 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3625 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2660 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदा 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3753 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2780 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे 923 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3311 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे 1053 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3411 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 255 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3111 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3285 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2350 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 2050 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदा 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे एक नंबर प्रतीचे कांदे 3200 ते 3405 रुपये क्विंटलपर्यंत विकले. दोन नंबर प्रतीचे कांदे 3000 रुपयापासून 3150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तीन नंबर प्रतीचे कांदे 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1500 रुपयापासून 2980 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद 900 रुपयापासून 2565 रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे सरासरी कांदा 3050 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3280 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3242 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोर्डाने येथे सरासरी कांदा 2650 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2828 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मालेगाव मुंगसे येथे सुपर क्वालिटीचे कांदे 2900 ते 3101 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज सुपर क्वालिटीचे कांदे 2500 ते 2850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज गोल्टा 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1750 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदा 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे सरासरी कांदा 2975 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3270 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 2355 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात सरासरी 1901 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे आज 462 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2700 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा कांद्याचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला.
40 गाव येथे सरासरी कांदा 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी सरासरी 1850 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हैदराबाद येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3200 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3000 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे कांदे 2200 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर काही लॉट 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी 100 गाड्यांची आवक ही होती. ॲस्ट्रा सुपर कांदा 3500 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 ते 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी कांदे 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.